15 जून, शाळेचा पहिला दिवस. पण शाळेची लगबग शाळा सुरू होण्याच्या एक दोन दिवस आधीपासूनच सुरू व्हायची. वडिलांसोबत बाजारामध्ये जायचं, बाजारात गर्दी असायची. मग त्या गर्दीमधून नव्या वह्या, नवे पुस्तकं, गाईड, पेन, पट्टी, पेन्सिल, कंपास पेटी आणि खटक्याचं आडवं दप्तर. ज्या दप्तराला सगळ्यात जास्त खप्पे असतील ना, मग ते दप्तर घरी घेऊन यायचं. घरी आल्यानंतर मजा वेगळीच असायची. म्हणजे सगळं सामान असं बाहेर काढून ठेवलेलं असायचं, कौतुक करायला आई असायची, पप्पा त्या नवीन वह्या पुस्तकांना पुठ्ठे लावत असायचे. आता पुठ्ठे कशाचे लावायचे हे काही सांगायची गरज नाही. हे सगळं चालू असताना मग बाहेर पाऊस पडत असायचा. त्या पावसामुळे भिजणारी माती, त्या मातीचा येणारा सुगंध आणि त्या सुगंधापेक्षाही जवळचा वाटणारा म्हणजे त्या नवीन वह्या पुस्तकांच्या पानाचा येणारा वास. मग काय, हे सगळं साहित्य घेऊन शाळेत जायचं. शाळेचा पहिला दिवस. शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे मग वर्गसंख्या कमी असायची. संख्या कमी असल्यामुळे मग शिक्षक पण जास्त काही सिरियसली शिकवत नसायचे. मग गप्पा, एखादं नवीन ऍडमिशन झालेलं असायचं, मग त्याची घ्यायची मजा. आणि सगळ्यात मजेशीर म्हणजे या 2 महिन्यामध्ये ज्यांच्यासोबत भेटी झाल्या नाहीत ते शाळेतील सगळ्यात जुने मित्र.